नरडाणा पोलीस ठाण्याची उल्लेखनीय कामगिरी, चोरीचा गुन्हा उघडकीस, 4,23,000 किमतीचा माल हस्तगत. धुळे जिल्ह्यातील नरडाणा पोलीस ठाण्याने अलीकडेच एका चोरीच्या गुन्ह्यात उल्लेखनीय कामगिरी करत चोरीचा प्रकार उघडकीस आणला आहे. नरडाणा पोलीस ठाणे येथे दाखल गुन्हा अंतर्गत फिर्यादी राहुल कपूरचंद बाफना यांनी आपल्या दुकानातील मोबाईल व इतर वस्तूंची चोरी झाल्याची तक्रार दिली होती. दिनांक 16 नोव्हेंबर 2024 रोजी नरडाणा येथील न्यू विको मोबाईल फोनवाले या दुकानातील चोरीची घटना घडली होती. अज्ञात चोरट्याने दुकानाच्या बाजूच्या मोकळ्या खोलीतून भिंतीतील विटा काढून प्रवेश करत 72,000 रुपयांची रोख रक्कम, 14 मोबाईल, CCTV DVR box चोरला होता. सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस अंमलदारांनी वेगाने तपास सुरू केला. नरडाणा रेल्वे स्थानकाजवळ एका संशयित मुलाला ज्युपिटर स्कूटीसह अटक केली. त्याची चौकशी केली असता तो विधिसंघर्षग्रस्त बालक असल्याचे निष्पन्न झाले. त्याने गुन्ह्याची कबुली दिली. आरोपीकडून एकूण 4,23,000 रुपये किमतीचे 14 अँड्रॉइड मोबाईल, एक CCTV DVR box व एक ज्युपिटर स्कूटी क्रमांक MH 18 BW 8776 हस्तगत करण्यात आले. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत ढिवळे, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे व उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे व त्यांच्या टीमने केली. या टीममध्ये पोलीस अंमलदार मनोज कुंवर, विजय आहेर, हेमंत पाटील, ललित पाटील, रवींद्र मोराणीस, नारायण गवळी, योगेश गीते, गजेंद्र पावरा, विजय माळी यांचा समावेश होता.